नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुराण कथा या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत संत तुकाराम महाराजांची एक सुंदर कथा. तर बघा, जेव्हा संत तुकारामांनी आपल्या एका क्रोधी शिष्याला म्हटले की सात दिवसात तुझा मृत्यू होईल, तेव्हा तो खूप उदास झाला. सात दिवस त्या शिष्याने काय केले असेल, तर आपण हे सर्व या गोष्टीतून पाहणार आहोत. तत्पूर्वी जर चॅनलवर अजून नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशा छान छान गोष्टी, छान छान कथा ऐकण्यासाठी आपल्या बेल आयकॉनलाही क्लिक करा. चला तर मग आपण व्हिडिओकडे वळूया. बघा, एके दिवशी काय होतं, एकदा संतश्रेष्ठ तुकाराम महाराज बसलेले होते. तेवढ्यात त्यांचा एक स्वभावाने रागीट असलेला शिष्य आला आणि म्हणाला, महाराज, तुम्ही सर्वांशी एवढे गोड कसे वागतात? तुम्ही ना कुणावर चिडतात किंवा कुणाचे वाईट चिंतित नाहीत, याचे रहस्य काय आहे? महाराज म्हणाले, मला माझ्या रहस्यांबद्दल तर माहीत नाही, पण मला तुझे रहस्य तर माहिती आहे. शिष्याने आश्चर्याने विचारले, माझे रहस्य? माझे रहस्य काय आहे? यावर तुकाराम महाराज दुःखी होऊन म्हणाले, सात दिवसात तुझा मृत्यू होणार आहे. गुरुच्या मुखातून हे शब्द ऐकताच शिष्य उदास होऊन निघून गेला. यानंतर शिष्याच्या स्वभावात एकदम बदल झाला. तो सर्वांशी प्रेमाने भेटायचा, कुणावरच क्रोध करत नव्हता. आपला पूर्ण वेळ ध्यान आणि पूजेत घालवू लागला. आतापर्यंत ज्यांच्या ज्यांच्याशी तो वाईट वागला अशा सर्वांकडे तो गेला आणि माफी मागितली. सात दिवसानंतर जेव्हा तो शिष्य संत तुकारामांना भेटायला गेला तेव्हा महाराज म्हणाले, तुझे मागचे सात दिवस कसे गेले? तू आधीसारखाच लोकांच्यावर नाराज झालास, त्यांना अपशब्द बोललास की एखाद्यावर रागावलास? त्यावर शिष्य म्हणाला, बिलकुल नाही. माझ्याजवळ आयुष्यातील फक्त सात दिवस होते. मी ते व्यर्थ गोष्टींमध्ये कसे घालवू शकलो असतो? मी सर्वांशी प्रेमाने भेटलो आणि ज्यांना दुःख दिले त्यांची माफीही मागितली. संत तुकाराम स्मित करत म्हणाले, बस, हेच माझ्या चांगल्या वर्तणुकीचे रहस्य आहे. कारण तुला माहितीये की मी कधीही मरू शकतो, यामुळेच मी प्रत्येकाशी प्रेमाने सौजन्याने वागतो. हेच माझ्या चांगल्या व्यवहाराचे रहस्य आहे. शिष्य समजले की महाराजांनी त्याला आयुष्याचा पाठ शिकवण्यासाठी मृत्यूचे सत्य सांगितले होते. तर बघा, संत तुकारामांनी त्या शिष्याला किती छान सांगितले की तू सात दिवसामध्ये मरणार आहेस. आणि ते ऐकूनच तो शिष्य सर्वांशी प्रेमाने वागत होता, कारण त्याच्याकडे फक्त सात दिवस होते असे त्याला वाटत होते. त्यामुळे तो सर्वांशी खूप प्रेमाने वागला. मग संत श्री तुकाराम महाराज म्हणतात की आपण सुद्धा आयुष्यामध्ये आलो आहोत तर एक ना एक दिवस आपल्याला जायचेच आहे. आपण एक ना एक दिवस मरण पावणारच आहोत. त्यामुळे आपण सर्वांशी प्रेमाने वागले पाहिजे. मग बघा, लाईफ मॅनेजमेंट कशी असते. बहुतांश बहुतांश व्यक्ती अशा असतात की एखाद्या व्यसनाची ते शिकार होतात. त्यांना वाटते की अमुक दिवशी आपण हे व्यसन सोडू, पण असे करू शकत नाहीत ते. असे करता करता त्यांचे सर्व आयुष्य निघून जाते. जर आपल्याला स्वतःमध्ये बदल घडवायचा असेल तर त्याची सुरुवात आपण तर त्याची सुरुवात आपण आजपासून करावी. कारण भगवंताने फक्त सात दिवसांचीच निर्मिती केली आहे, आठवा दिवस तर अस्तित्वात नाहीच. बघा मित्रांनो, जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करून सांगा तुम्हाला ही कथा कशी वाटली. जर अशा नवनवीन कथा ऐकायच्या असतील तर आपल्या चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर मग आपण असंच भेटू आणखीन एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत धन्यवाद.